मुसई ग्रामस्थांच्या वतीने ओबीसी योद्धा भरत निचिते यांचा जाहीर सत्कार. 24 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 7 वाजता मुसई येथे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी सतत 5 दिवस आमरण उपोषण करणारे उपोषणकर्ते भरत निचिते यांचा सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळा प्रसंगी कार्यक्रमाचे व्याख्याते ॲडव्होकेट रोशनजी पाटील, विकी कदम, कुणबी समाजोन्नती संघ शाखा शहापूरचे अध्यक्ष ज्ञानेश्वर चंदे, केशव करण, वामन कुडव, तुकारामजी म्हस्कर, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या हस्ते महापुरुषांचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपक्व असणारे मुसई गाव महापुरुषांच्या विचाराने देखील परिपूर्ण आहे. या गावाची ओळखच आदर्श व उच्च शिक्षित अशी आहे. 2005 साली शिववासी अरुण कुडव व शिवश्री भगवान कुडव यांनी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांच्या माध्यमातून व ज्येष्ठ विद्रोही साहित्यिक स्वर्गीय डॉक्टर दिलीप धानके, शिवश्री नंदकुमार मोगरे, शिवश्री महेश धानके, मधुकर हरणे यांच्या सहकार्याने मुसईमध्ये बहुजन विचारधारेचे व पुरोगामी विचारसरणीची मुहूर्तमेढ रोवली व येथील तरुण वर्ग महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन संविधानाचे वाचन करू लागला आणि त्या बळावरच अन्यायाविरुद्ध लढण्यास सज्ज झाला. यामुळेच तर समस्त ग्रामस्थांनी क्रांतिकारक ओबीसी योद्धा भरत निचिते यांच्या सन्मानाचे आयोजन केले. कार्यक्रमाला सुरुवात करताना प्रसिद्ध गायक भजन सम्राट विलासबुवा कुडव व पथक यांनी ओबीसी चळवळी विषयक आणि उपोषणकर्ते भरत निचिते यांना सन्मानित करण्यासाठी भरतासारखा योद्धा जन्म यावा व इतर स्वरचित गाणी गायली. कार्यक्रम प्रसंगी उपोषणकर्ते भरत निचिते, वालशेत ग्रामस्थ व कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखेला सन्मानित करण्यात आले. सन्मान स्वीकारताना भरत निचिते, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूरचे कार्यकारिणी सदस्य प्रकाश पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून माननीय ॲडव्होकेट रोशन पाटील, प्रदेशाध्यक्ष, शिवराज्य संघटना, त्यांनी आपल्या बहारदार शैलीमध्ये ओबीसी जनजागृतीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री भगवान कडव होते. या कार्यक्रमास ग्रामस्थ मंडळ, बाल अबाल वृद्धांसह तरुण वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. ॲडव्होकेट सेवक कुडव यांनी सूत्रसंचालन तर प्राध्यापक जयवंत कुडव यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमच्या शेणव्याचे प्रतिनिधी कांतीलाल वरकुटे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
उठ ओबीसी जागा हो! उठ ओबीसी जागा हो! ओबीसी.